भाजप आमदार तानाजी मुळकुटे यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघातील विविध गावांमधील विकास कामांचे भूमिपूजन केले आहे. येत्या काळात या विकास कामांचा त्यांना बराचसा लाभ होण्याचं सांगण्यात येत आहे.
जिजाऊ यांची जयंती आहे. प्रथम त्यांना विनम्र अभिवादन. आज तपोवन या गावचा जोड रस्ता, त्यासाठी पन्नास लाख रुपये पंचवीस पंधरा या हेडमधून आम्ही टाकले आहेत आणि त्याचं कामसुद्धा आज सुरू झालेलं आहे. त्याचबरोबर भगवती जुनी त्या गावात एक सभामंडपाचं दहा लाख रुपयाचं काम, ते सुद्धा त्यात भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. आणि नव्या भगवतीसुद्धा दहा लाख दहा लाखाचं सिमेंट रोडचं ते सुद्धा भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. विकास हाच एक मुद्दा घेऊन आम्ही राजकारण करतो आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा कार्यक्रम आहे. आता आम्ही बाहेर खेळला जाणार होतो, पण हिंगोलीत पाणी पुरवठ्याची महत्त्वाची बैठक लागल्यामुळं आज तो कार्यक्रम नंतरच्या टप्प्यात आम्ही ठेवणार आहोत. पुन्हा एकदा हा भाग गोरेगावच्या शेजारी असूनसुद्धा विकासापासून दूर होता. तो विकासाच्या जवळ आणण्याचं काम गेल्या साडेनऊ वर्षात आम्ही करत आहोत आणि या विकासाला साथसुद्धा या भागातील जनता देते. म्हणून पुन्हा एकदा आजच्या या प्रसंगी सर्व या भगवती नवी आणि जुनी इथल्या कार्यकर्त्याचं अभिनंदन करतो. विशेषतः आज भगवतीचे सरपंच जाधव साहेब यांच्या निवासस्थानी अत्यंत आग्रहास्तव त्यांनी आम्हाला इथं आणलेलं आहे, पण आता वेळ देता येईना म्हणून पुढील काळात आम्ही त्यांच्याकडे निश्चित रूपाने येणार आणि पुन्हा त्यांच्या मागण्या आहेत त्या मार्चमध्ये आम्ही पूर्ण करणार.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब Udaan land developers and builders के साथ, क्योंकि Udaan land developers and builders आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में N A T P layout, Gadchiroli और गोंदिया समृद्धि हाईवे से महज पाँच सौ मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से पाँच सौ मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ। हमारा पता प्लॉट नंबर सोलह, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें nine eight six zero two nine eight zero five six और eight zero double five three nine six one nine zero.
आँखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आँखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।